अर्जुनवाड विद्या मंदिरात जागतिक महिला दिन उत्साहात, विविध स्पर्धांचं आयोजन. अर्जुनवाड तालुका शिरोळ विद्या मंदिर अर्जुनवाड शाळेत जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त शाळेत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ नंदाताई खोत या होत्या.
कार्यक्रमात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक भगवान जंगम यांनी शाळेची यशोगाथा सांगितली. मान्यवरांच्या हस्ते माता भगिनींचा सत्कार करण्यात आला. माता पालक संगीता सुतार यांनी जागतिक महिला दिनाचे महत्त्व आणि आजची स्त्री या विषयावर मार्गदर्शन केले. सरपंच नंदाताई खोत यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात महिलांसाठी उखाणे आणि फुगे फुगवण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. उखाणे स्पर्धेत अर्चना महाडिक, मीनाक्षी ढवळे, दीपाली ढवळे यांनी तर फुगे फुगवणे स्पर्धेत कविता कोळी, अर्पणा महाडिक, संगीता उगारे यांनी बक्षिसे पटकावली. बक्षीस पात्र महिलांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमासाठी उपस्थित माता पालकांना मसाले दुधाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चंद्रकांत कोरे यांनी केलं. वर्षा गुरव यांनी प्रास्ताविक केले आणि आकांक्षा चौगले यांनी आभार मानले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.